जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. श्री गणेश मोटर्सच्या गोडाऊनला आलेलो आहे. तुम्हाला लोणी काळभोर टोल नाक्यावरचा गुलमोहर लॉन्स माहीत असेल, तिथून एक 5 मिनिटावरच यांचं मित्रांनो श्री गणेश मोटर्स तुम्हाला जे इथे गोडाऊन दिसेल, जिथे जे कमर्शियल गाड्या ठेवलेल्या आहेत पाहू शकता तुम्ही. बराच असा स्टॉक आहे इथं मित्रांनो, स्टॉक पाहू शकता तुम्ही. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण श्री गणेश मोटर्सला तुम्हाला एकदम कमी बजेटमध्ये असं तुम्हाला कमर्शियल गाडी पाहिजे असेल तर श्री गणेश मोटर्सवर आम्ही देऊ तुम्हाला. काही जणांची डिमांड असते आम्हाला कमर्शियल गाडी पाहिजे, पण आमचं बजेट खूप जास्त नाही, खूप कमी असं बजेट आहे. मिनिमम कमी बजेटमध्ये कमर्शियल गाडी दाखवा. तर पाहू शकता टाटाची एस आहे मित्रांनो, MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. कंडिशन एकदम ओके गाडीची, पाहून घ्या तुम्ही. पाळणा, ओपन बॉडी, ताडपत्री वगैरे कव्हर केलेली, टायर चांगले बटन टायर राहतील. बाकी हिची डिमांड सांगायची झाली तर 2016चं मॉडेल राहील, फक्त 2,30,000 डिमांड करतोय आम्ही. आणि एक 2 लाखापर्यंत लोन पण जे ते मारून देऊ. फक्त 30,000 रुपये खिशात घेऊन या आणि लोनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स घेऊन या. डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाले एक आठवड्याभरात तुम्हाला तुम्ही डाऊन पेमेंट करून जे ते गाडी घेऊन जाऊ शकता. लोनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात हे विचारण्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर भेट द्या, गाडी जी ती लवकरात सोल्ड आउट होईल. तर मित्रांनो श्री गणेश मोटर्सवर कॅरी ज्या गाड्या असतात CNGमध्ये त्यांचा पण भरपूर असा स्टॉक आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. इथे 3 गाड्या आहेत, पुढे यांच्या शोरूमसमोर पण गाड्या उपलब्ध आहेत कॅरी CNGमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला डिझेलमध्ये पाहिजे असेल तर डिझेलमध्ये पण आमच्याकडे गाड्या आहेत. बाकी कंडिशन पाहू शकता तुम्ही, MH 12ची, MH 42, MH 12 अशा पुण्याच्या जिथे गाड्या भेटतील. आणि कंडिशन जर पाहिलं तर एकदम ब्रँड न्यू गाड्यांची कंडिशन असेल, पाहून घ्या तुम्ही साईड प्रोफाईल वगैरे.
कंडिशन एक नंबर, 21ची गाडी मित्रांनो, 5 लाख डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. ही पण कंडिशन पाहू शकता, MH 42 बारामतीची राहील. ही पण पाहू शकता कॅरी CNG model मित्रांनो, 22ची गाडी, 5.5पर्यंत डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. बाकी त्यांच्याकडे पिकअपचा स्टॉक पण तुम्ही जो तो पाहू शकता. मी एक व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, ज्यामध्ये मित्रांनो मी सर्व पिकअप जे आहेत, त्या फुल डिटेलमध्ये कव्हर केलेले आहेत. यांचं मॉडेल काय आहे, पैसे काय आहेत, हे तुम्हाला सर्व जे आहे ते त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, तुम्हाला जो तो व्हिडिओ सापडेल पिकअपचा, किंवा तुम्ही चॅनलवर जाऊन व्हिडिओ सेक्शनमध्ये जर पाहिलं, मागचे व्हिडिओ पाहिले एक 3-4 जुने, तर त्याच्यामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ जो तो भेटून जाईल. मी सर्व गाड्या क्लिअर केलेल्या आहेत. तर श्री गणेश मोटर्सवर तुम्हाला महिंद्रा पिकअप म्हणा, ज्यामध्ये बरेच मॉडेल असतात, FB म्हणा, मोठी पिकअप, छोटी पिकअप, मॅक्सी ट्रक प्लस वगैरे, सिटी पिकअप, सर्व पिकअप अवेलेबल राहतील. तुम्ही फक्त दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू श्री गणेश मोटर्सला या मित्रांनो. तुम्हाला कमर्शियल गाड्यांमध्ये सर्व पाहिजे त्या गाड्या तुम्हाला श्री गणेश मोटर्स उपलब्ध राहील. आपण शेतकरी बांधवांसाठी ट्रॅक्टर पण ठेवलेले आहेत, एकदम बेस्ट डील देऊ तुम्हाला. तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जाहिरात वगैरे करायची असेल, तुमची काय एखादी कंपनी वगैरे असेल, तुम्ही एखादा प्रोडक्ट विकताय किंवा मसाले वगैरे विकताय, कोणताही प्रोडक्ट असू दे मित्रांनो, तुम्हाला जाहिरातीसाठी गाडी पाहिजे किंवा तुम्हाला जे ते हॉटेल किंवा मित्रांनो तुम्हाला Food ट्रक वगैरे पाहिजे बनवायचा आहे, तर त्यासाठी पण तुम्ही ही गाडी घेऊ शकता. एकदम बजेटमध्ये गाडी आहे. कंडिशन पाहू शकता गाडीची. 2021चं मॉडेल राहील, डिझेल गाडी, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. एकदम स्वस्त आणि मस्त अशी जी ती गाडी देतोय तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. इथं मस्त अशी जी तुम्ही जाहिरात करू शकता तुमच्या ब्रँडची. आतून कंडिशन बी ओके आणि एकदम स्वस्त अशी गाडी मित्रांनो. 2021चं मॉडेल, फक्त 3,25,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जावा. 3 लाखाचं लोन पण जे ते आपण करून देऊ, फक्त 25,000 रुपये घेऊन या. लोनसाठी लागणारे काही डॉक्युमेंट्स असतील त्या घेऊन या. आणि मित्रांनो एक आठवडाभराचा त्यांना टाईम दिला, लोन तुमचं अप्रूव्ह झालं, सँक्शन झालं की 25,000 रुपये तुम्ही डाऊन पेमेंट करून गाडीची ती घरी घेऊन जाऊ शकता. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर या. गाडी मित्रांनो एकच आहे, एकदम लिमिटेड गाडी आहे, गेली तर तुम्हाला परत भेटणार नाही. त्यामुळे एकदम 2021 मॉडेल डिझेल गाडी फक्त 3,25,000 रुपयात तुम्हाला द्यायची आहे. पहिली गाडी पाहू शकता मित्रांनो, जीतो प्लस असणार आहे. 7 फुटी हौदा असतो या गाडीला मोठा, आणि बॉडी जर पाहिली तर चांगली ओपन अशी बॉडी आहे, बघू शकता तुम्ही, पाळणा वगैरे एक नंबर गाडी आहे. आतून कंडिशन पण पाहू शकता गाडीची, चांगली अशी आहे. मित्रांनो ही गाडी जी असणार आहे MH 14चं पासिंग आहे, MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग आहे. मित्रांनो गाडी जी आहे ती फक्त सिटीमध्ये चाललेली आहे. मॉडेल जर पाहिलं तर 2022चं मॉडेल असणार आहे गाडीचं. 4.25 लाख रुपये आम्ही डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. 90, 85, 90% लोन पण करून देऊ तुम्हाला गाडीवर. गाडी आवडली असेल श्री गणेश मोटर्सचा नंबर दिसतोय, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या.
तर मित्रांनो, आता आपण CNG model पाहिलं होतं, आता मी तुम्हाला डिझेल मॉडेल दाखवतो. काही जणांची डिमांड असते की आमच्या इथं CNG उपलब्ध नाही आहे, तर आम्हाला जो तो डिझेल मॉडेलमध्ये दाखवा जितो. तर आपल्याकडे जितो डिझेल मॉडेलमध्ये पण आहे आणि जितो प्लस आहे हा सुद्धा. MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं जे ते पासिंग राहील. याची कंडिशन पाहू शकता तुम्ही, पाळणा, ओपन बॉडी, मस्तपैकी ताडपत्रीने कव्हर केलेली, आतून कंडिशन बी भारी आहे गाडीची. बाकी मित्रांनो, हिची डिटेल सांगायची झाली तर 2021चं मॉडेल राहील आणि किंमत 4,30,000 डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील, सर्व पेपर क्लिअर राहतील. त्याचबरोबर मित्रांनो, 90% लोन मारून देऊ गाडीवर. त्यांना फक्त सांगा व्हिडिओ पाहून आलोय म्हणून सागर भाऊचा My First Gaddi चॅनलचा. आपल्या प्रेक्षकांसाठी चांगला डील आणि डिस्काउंट तुम्हाला जो तो जागेवर श्री गणेश मोटर्सवर दिला जाईल. मित्रांनो, अजून आपल्याकडे एक महिंद्राची गाडी पाहू शकता तुम्ही. सुप्रो गाडी राहणार आहे आणि पेट्रोल प्लस CNG गाडी मित्रांनो. तुम्ही बऱ्याच गाड्या पाहिल्या असेल कमर्शियल, ज्या फक्त CNG गाड्या असतात, नाहीतर मग पेट्रोल असतात किंवा डिझेल असतात. यामध्ये तुम्हाला दोन्ही ऑप्शन पाहायला भेटतं, पेट्रोल आणि CNG. बाकी MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. फक्त 8 महिने जुनी गाडी आहे मित्रांनो, एकदम नवीन अशी ब्रँड न्यू कंडिशनमध्ये. तुम्हाला मी गाडी दाखवतो. आतून कंडिशनसुद्धा जी ते पाहू शकता तुम्ही, आतून कंडिशन पाहू शकता कॅबिनची, एक नंबर असं जे ते कॅबिन राहणार आहे. बॉडी बघू शकता, बॉडी जी ते अशी बनवलेली मित्रांनो. बाकी डिटेल सांगायची झाली तर MH 12चं पासिंग राहील. MH 12 पुण्याची गाडी आहे, फक्त 8 महिने जुनी, 5,70,000 डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो, आपल्याकडे सेम मॉडेलमध्ये डिझेलमधून पण जे ते वेरियंट आहे, हे पण MH 12चं पासिंग राहील. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. आता मित्रांनो, तुम्हाला गाडी तुम्ही स्टार्टिंगला स्टॉक पाहिला असेल, भरपूर असा स्टॉक आहे जो कव्हर करायला खूप वेळ लागेल, त्यामुळे मी पटापटा गाडीची डिटेल्स तुम्हाला सांगतो आणि पैसे काय ते सांगतो. हे जी सुप्रो राहील मित्रांनो, डिझेल मॉडेल आहे, 2022ची गाडी, 5.5 लाख डिमांड करतोय, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. डिझेलमध्ये मॉडेल पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जे श्री गणेश मोटर्सला येऊ शकता. तर मित्रांनो, आपल्याकडे श्री गणेश मोटर्सला तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरचे पण भरपूर अशी जी ते डिमांड असते आणि त्यांच्याकडे भरपूर असे मॉडेल आहेत मित्रांनो. तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी ट्रॅक्टर पाहिजे असेल तर ट्रॅक्टर पण आपण जे ते उपलब्ध करून देऊ एकदम कमीत कमी किमतीमध्ये. तर पाहू शकता कंडिशन न्यू हॉलंड आहे, 4710 मॉडेल आहे, कंडिशन एक नंबर असणार आहे ट्रॅक्टरची. आता याचे तर मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर राहणार आहे 2021चा आहे. किंमत आजी याची फुल आणि फायनल जी आहे ते 4.5 लाख रुपयात तुम्हाला जो तो हा ट्रॅक्टर भेटून जाईल. तुम्हाला ट्रॅक्टर आवडला असेल, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर तुम्ही श्री गणेश मोटर्सला या. आपण जो तो बेस्ट डील करून तुम्हाला जो तो हा ट्रॅक्टर देऊ.
ठीक आहे. तर मित्रांनो, तुमच्या कमेंट असतात की आम्हाला BS4 model पाहिजे, तर BS4 गाडी दाखवा. तर बघू शकता तुम्ही, HT म्हणून मॉडेल आहे मित्रांनो टाटा एस. गाडी कंडिशन एक नंबर राहील, ओपन बॉडी राहील, MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं जिथे पासिंग आहे गाडीचं. आणि तुम्हाला माहीत असेल BS4मध्ये फक्त तुम्हाला डिझेल भरायचं, बाय ब्ल्यू म्हणा, युरिया म्हणा, तसलं काय टाकावं लागत नाही. आणि सेन्सर पण जे ते कमी म्हणजे नसतात गाडीला, एकदम रॉ अशी गाडी असते. त्यामुळे BS4 गाडीला डिमांड आहे भरपूर. तर आपल्या श्री गणेश मोटर्सवर तुम्हाला पाहिजे तेवढे BS4 गाडी आम्ही उपलब्ध करून देऊ. ह्याची डिटेल सांगायची झाली, 2018चं मॉडेल राहील, 3,70,000 डिमांड करतोय. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या.